नमस्कार मी पंजाब डक्क सत्तावीस सप्टेबर अठ्ठावीस एकोणतीस तीसच्या दरम्यान राज्यामध्ये ठिकठिकाणी मुसळधार पाऊस पडणार आहे कुठं अतिमुसळधार पडणार आहे कुठं रिमझिम पडणार आहे कुठं ओढे नाले पडणार आहे म्हणून हा अंदाज सर्व जनतेने लक्षात घ्यायचा सगळ्यात महत्वाचं शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा नदीकाठच्या लोकांना सांगू इच्छितो की तुम्ही काय करा ह्यामध्ये सत्तावीस ते तीस दरम्यान आपली जनावरे नदीच्या काठाला नदीच्या तीरावर नदीच्या काठावर बांधू नका त्याच्यानंतर आपल्या पाईपलाईन असल्या तर आधीच बाजूला काढून ठेवा कारण ह्या ह्या पावसामध्ये म्हणजे जे जे धरण येतं त्या धरण क्षेत्रामध्ये त्या कॅचमॅट एरियामध्ये जास्त पाऊस पडल्यामुळं त्याच्यानंतर ह्या धरणाचं देखील पाणी सोडावं लागणार आहे म्हणजे धरणात पाणी सुटल्याच्यानंतर जास्त जर फ्लो नदीमध्ये आला तर तुमचे जनावरं तुमच्या गा गावात पाणी शिरू शकतं म्हणून ही तुम्ही आदबरोबरच काळजी घ्यावी खूप दिवसापासून सत्तावीस तारखेला पाऊस येणार आहे म्हणून ही सांगत आहे पण शेतकऱ्याचे परत असे फोन आलेत की हे पाऊस आता आमचं सोयाबीन करण्यासाठी कधी आहे तर राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यात तीस तारखेपासून ते दहा तारखेपर्यंत राज्यात हवामान कोरडं राहणार आहे त्याच्यानंतर काय होईल तीस एक दोन तारखेला धुई येईल त्याच्यानंतर पाऊस देखील कमी होणार आहे पण राज्यात मात्र सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस दरम्यान मुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा या पावसामध्ये विजेचं जा प्रमाण जास्त असल्यामुळे माझी शेतकऱ्याला विनंती आहे तुम्ही काय करा विजा कडकडत असताना झाडाखाली थांबू नका आपली जनावर इकडे खाली बांधू नका राज्यात सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की हा पाऊस सांगू इच्छितो की कोणत्या भागात जास्त राहणार आहे नांदेड जिल्हा एक दरा जास्त पडणार आहे परभणी जिल्ह्यात एक जास्त राहणार आहे लातूर जिल्ह्यात एक जास्त राहणार आहे जालना जिल्हा एक जास्त राहणार आहे बीड जिल्ह्यात एक जास्त राहणार आहे धाराशिवकडे एक राहणार आहे अहिल्यानगरकडे एक जास्त राहणार आहे त्याच्यानंतर साताऱ्याकडे जास्त पडणार आहे त्याच्यानंतर पुणे जास्त पडणार आहे संगमनेर अहिल्यानगर जरा जास्त पट्ट्यात राहणार आहे जळगाव जिल्ह्यात एक खूप पडणार आहे आणि त्याच्यानंतर मुंबई नाशिक त्या ठिकाणी देखील अतिवृष्टी होणार आहे नंदुरबारकडे देखील आतापर्यंत पाऊस कमी पडलेला आहे नंदुरबार जिल्ह्यात देखील खूप पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतो विदर्भ पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भात देखील ज्या भागात अद्यापही पाऊस पडलेला नाही त्या भागात देखील आता ह्या पावसात शेवटचा पाऊस पडून जाणार आहे म्हणून हा अंदाज सर्व विदर्भ पश्चिम विदर्भातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा